पब्लिक, मी तुमचा लाडका शिवम तुमचं स्वागत करतो शिवम मराठी व्लॉग्स या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज पाचवी माळ आहे मित्रांनो, आणि आपल्याला जायचं आहे चोंडाळ्याला नवरात्रीमध्ये देवीच्या पाय पडण्यासाठी. आणि तिथं जत्रा भरलेली आहे भो, एकदम भारी काम झालेलं आहे. आणि तिथं पाहू मग कसं काय आहे सिस्टम सारं. तर चला मग जाऊ आणि येऊ. व्हिडिओ शेवट लोक बघा, खूपच मजा येणार आहे बरं का. जत्रा पाहायला भेटणार बाई, जत्रा विषय आहे तिथं. चला मग. तर पब्लिक, आपण आता पाहसलेलो इथं हे मंदिर, आपले देवीचं मंदिर आहे आणि इकडं पूर्ण जत्रा भरलेली आहे अशी. तर पब्लिक, हे इथून रोड आहे आपल्याला जायला. हे पूर्ण गाड्या आहे अशा आलेल्या आहे इथं. तर हे पहा आपली मित्र यांची दुकान आहे इथं. हे देवीचे फोटो ते भेटतील तुम्हाला. हे पहा मोठाले पण असे. आणि हे देवीसाठी हे काय असतं,
हे चुळी पातळी.
ते पण भेटन तुमच्याकडे. हे सारं इथून घ्या इथं आल्यावर. <laughs> हा मित्रांनो, इथं मंदिर पूर्ण हे दरवाजा आहे मंदिराचा. हे इथं लाइटिंग ते लावलेली आहे. <laughs> घ्या घ्या. हे पहा, हे पूर्ण भीताशी पहिलं जुनं पहा ना, अशी दगड ते ठेवलेले. नारळ फोडाचा पॉइंट. चप्पल सोडू इथं. मागच्या वर्षी आलतो तेव्हा इथं सोडली होती. ह्या पॉइंटला चप्पल सोडली होती इथं मागच्या वर्षी. हे सध्या आवाज थोडा हे झालेला आहे, गेम झालेला आहे, सारा दुखू राहिलं माझं. गर्दी नाही राव भाई आज, गर्दी नाही आज.
नाही नाही.
नाही तर इथं पाय ठेवायला जागा नसती.
समोर जायचं तुम्हाला?
हा जाऊ का?
जायचं समोर? हा.
हे असं बिंगून डबल रिवास.
व्हिडिओ बनवतो नाही.
हा व्लॉग
कुठं जाय तू?
टाके.
टाकळी आंबट.
हा
आम्हाला की मग ते
हा काय काय तुम्ही कुठं आले?
मित्र आम्ही व्यायाम भाऊ.
येत आले का? तुम्ही रोजच येत असता ना?
रोजच.
झालेली एंट्री आपल्या मंदिरामध्ये. इथं एवढी गर्दी आहे. हे पूर्ण आतमधून मंदिर असं आहे.
बघा हे मंदिर पूर्ण, हे आतमधून सारं मंदिर असं आहे आणि मेन मंदिर आतमध्ये आहे तिथं. कॅमेरे पण आहे इथं लावलेले. इथे कोणतेही दान स्वीकारले जात नाही. CCTV camera पण आहे. पूर्ण मंदिर असं आहे. हे बघा आतमध्ये असं मंदिर आहे, जय जगदंबे नाव आहे इथं टाकलेलं. आतमधलं मंदिर आहे पूर्ण देवीचं. गर्दी तरी पण आज कमी आहे, नाही सारं पॅक राहतं इथं. शॉर्टकट आणू इथून. काय म्हणत बाया, कुणाला आहे बाया? इथलाच आहे का? रोजच तुम्ही पाय पडायला, आम्ही आजच आलोय.
पाहुणे आलोय.
पाहुणे आले का तुमच्या घरी? हे काय आहे बाया?
देवीची भाजी.
बाज आहे.
ही काय देवी
हो मित्रांनो, हे पहा देवीची बाज.
इथं घट.
आपण पाय पडून घेऊ. व्हिडिओच्या नावात पाय पडायची विसरून जाऊ. हे पूर्ण सजवलेलं आहे असं आणि ही देवीची बाज आहे. गर्दी बघा हे. बाया तू आपला गाईड म्हणून राह. जायचं काय लगेच? हा, हे बघा देवीचं दर्शन झालेलं आहे आपल्या आता. हे बघा
चला लोकांना त्रास होईल असं.
आता दर्शन झालेलं आहे मित्रांनो. आणि हे बघा इथून असं जायचं, इथून बाहेर जायला रस्ता आहे. एक दुसऱ्यांना त्यांचं खरं आहे, ताण नाही झाला पाहिजे दुसऱ्यांना आपल्यामुळे. आपण फोटो काढण्यात ना आता गर्दी होती तिथं सारी. इकडं मंदिर पूर्ण असं, हे मंदिरातला परिसर आहे वर आहे. काय म्हणत भाया, काय चाललं काय नाही?
एकदम निवांत.
हे बघा ह्यो बाहेर निघायचा म्हणजे आतमध्ये यायचा द्वार आहे, पण सध्या आता गर्दी असती म्हणून बाहेर निघायचा द्वार केलेला आहे, नाही तर मेन द्वार हेवची. आपली चप्पल तिकडे राहिली, चप्पल घेऊन येऊ. दर्शन झालेलं आहे आता मस्तपैकी. आणि आपण दर्शनासाठी चालतो, आपलं काही काम नव्हतं दुसरं. दर्शन बी झालेलं आहे मस्त आरामात. हे सर्दी झाल्यामुळे नाही का तसं विषय हार्ड झालेला आहे, जशी आवाज नाही काय नाही, तुम्हाला आवाजाने कळलंच असेल. आपले दोन मित्र भेटले होते. कुठले भाया तुम्ही? दाया रोज येता तुम्ही?
हा.
किती लांब आहे इथून तुमचं गाव?
इथून
तर किती किलोमीटर?
5 किलोमीटर.
जवळ आहे मग काय. चला येतो मी. झालं दर्शन झालं. आज जत्रा दाखवतो. हा नाही नाही, यूट्यूबला आहे,
काय चॅनल?
Shivam Marathi vlogs.
1000 असते ना आता. तुम्हाला दाखवतो मी आता जत्रा आपली पूर्ण. इथं जत्रा भरती मस्तपैकी, तुम्हाला दाखवतो पूर्ण. हे पूर्ण खाय प्यायचा विषय आहे सारं, म्हणजे इथं पेढे ते येते आणि खेळणे ते तिकडे. आपली नेनू काका गायब झाली इथून.
हम तो वहां का नहीं सफेद ले काना घर पे सफेद है.
हे पूर्ण अशी जत्रा असती.
बद्दल काय नाही.
किती क्यूट क्यूट डॉल आहे राव हे. हे बघा ना, पाहूया पिंक कलर मध्ये. पण तुमच्या भावाला नाही का हे ब्लॅक घोडाच आवडतो राव काही म्हणा. आणि मागचा एक ब्लॅक. जत्रा भरलेली आहे. हे पूर्ण म्हणजे जास्त काय आता जशी भकास वाटू राहिली इथं, कारण की आपण आधी साऱ्यात पहिल्या दिवशी जेव्हा देवी बसते का आपले नवरात्र सुरू होती त्या दिवशी यायला पाहिजे, लय गर्दी राहते पूर्ण त्या दिवशी. हे पहा, हे पूर्ण असे दुकान आहे त्या भांडे. हे काय 100 माझी वॉच घड्याळ बिड्या 100 ऑफर सुरू आहे, 100 मध्ये काही पण घ्या. टॅटो काढणार आहे, पण टॅटो काढूच जाऊ नका, चांगलं नसतं ते. आर्मी भरतीमध्ये प्रॉब्लेम येतो बरं का. इथं जम्पिंग फंक पण आलेलं आहे लहान लेकरासाठी. माझ्यासारखे जर कुदले याच्यात तर स्प्रिंग जे असते काय तुटून जाते, <laughs> मपल्यासारख्याला येऊन पण देत नाही ते. त्याच्यामुळं काय त्याचं तिकीट असेल 30 रुपये आणि त्यांचं नुकसान व्हावं भलतं. ते काय याला काय म्हणते, शिसवा म्हणते याला, हे मला माहित नाही काय आहे रे भैया, याला काय म्हणते? हा म्हणजे ब्रेक डान्स. काय तिकीट आहे भैया याचं? हा 50 रुपये. किती टाइम काय आहे? हे वा ब्रेक डान्स आहे, ब्रेक डान्स. मला याचं नाव सकट माहित नाही. बाय सिस्टम आहे सिस्टम. हे पहा इकडं रात पाळणा आलेला आहे. हे पूर्ण रात पाळणा इथं, रात पाळणा पण सध्या बंद आहे. हे जम्पिंग फंगची कमीच नाही, जम्पिंग फंग लय मोठी तिथं. चला तिकडं जाऊन रात पाळण्याकडे जाऊन पाहू काय विषय आहे इथं. हे पूर्ण रात पाळणा आहे. हे पहा लाईट लावलेले आहे, लाईट रात्री लय भारी दिसतंय. किटा ते काय म्हणतो भैया, काय चाललं?
रात्री लय क्लिअर दिसतंय, पूर्ण लाइटिंग असती, लाईट लावी ते पूर्ण भारी दिसते एकदम. बंद आहे काय भाई सध्या? हे पूर्ण असा विषय आहे सारा रात पाहण्याचा. आणि इथं पूर्ण अशी जम्पिंग जपांगची कमीच नाही इथं. जम्पिंग जपांग लय मोठी असते, त्याचं तिकीट बी कमी असतं, त्याच्यामुळे ते इकडं 50 तिकडं 50 दोन्ही 50-50 तिकीट आहे. गाणे सुरू आहे तिथं मस्त आहे. हे बघ कसं आहे, इकडून असं दिसतंय ब्रेक डान्स. पब्लिक मी आताच चाललो होतो आणि आपले इथं गावकरी आलते, पलो बाप्पा आम्हाला भैया ते पूर्ण आलते. चालले आता म्हणजे वापस चालले का?
नाही, आता दर्शन घेणार आहे आम्ही आता देवीचं ते.
दर्शन घेणार आहे का?
हा.
आताशी का आली का म्हणजे इकडून कुठून आले तुम्ही?
हा, इकडून ते उद्घाटन होतं एक दुकानाचं.
दुकानाचं उद्घाटन लगेच चाल, आम्ही चाललो आता घरी, झालं दर्शन.
हा, ते उद्घाटन केलं ना ते इकडे. ओके.
चल येऊ का?
हो.
तर पब्लिक असा आहे आपला पूर्ण आजचा व्लॉग झालेला आहे. अशी जत्रा भरली होती एकदम ओकेमध्ये. आणि तुम्हाला जर हे व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत. आणि ही जत्रा कशी वाटली हे कमेंट करा. बाय बाय, भेटू आता पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye, tata, good bye.